संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय आठ व वचन तीनमध्ये असे लिहिले आहे, तेव्हा येशूने हात पुढे करून त्याला स्पर्श केला व म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. लगेच त्याचे कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला. देवाची इच्छा आहे की पापामुळे कोणाही मानवाचा नाश होऊ नये, म्हणून आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, जो देव होता, देवाच्या बरोबरीचा होता, त्याला ह्या जगात सर्व मानवाचे पाप स्वतःवर घेण्यासाठी व पापामुळे आलेले मरण सहन करण्यासाठी पाठविले. प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे पापाचे वेतन मरण सहन केले. वधस्तंभावर त्याने आपला प्राण दिला व पापी मानवासाठी तारण मिळविले. देवाने त्याला तिसरे दिवशी मरणातून उठविले व त्याला स्वर्गात आपल्या उजवीकडे बसविले व त्याला प्रभू असे केले आहे. देवाचा हाच उद्देश आहे की त्या कुष्ठरोग्याप्रमाणे जी कोणी व्यक्ती स्वतःचे पाप घेऊन प्रभू येशू ख्रिस्ताकडे घेऊन येईल व त्याला म्हणेल, प्रभू येशू, मी पापी आहे, तू माझ्या पापांची क्षमा कर. मी विश्वास ठेवतो की तू माझ्या पापासाठी मरण पावला. देवाने तुला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा अंतःकरणात विश्वास ठेवतो व तुला प्रभू म्हणून माझ्या अंतःकरणात स्वीकारतो. अशी इच्छा जी कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताकडे म्हणून दाखवेल त्याला प्रभू येशू ख्रिस्त देखील म्हणेल, माझी इच्छा आहे, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. देव करो तुम्हाला तुमच्या पापाबद्दल क्षमा मागण्यासाठी इच्छा हो.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.